प्रकारे त्याला अडवण्याचा प्रयत्न केला, पण नाही, परमात्म्याशी एक निष्ठा असणारा ध्रुव बाळ नारदाला अनेक प्रकारे उत्तर देतोय. आणि मग तो ध्रुव बाळाला सांगितलं, तुला जर परमात्मा प्राप्त करायचा असेल ना, मी तुला एक मंत्र देतो, त्या मंत्राचा काय करतो, जप कर बरं का. आणि मग नारदाने ओम नमो भगवते वासुदेवाय हा द्वादश अक्षरी मंत्र त्या ध्रुव बाळाला दिला आणि ध्रुवाला सांगितलं, जा, तुला जशी तपश्चर्या करता येईल तशी तपश्चर्या कर बरं का. आणि मग ध्रुव बाळाने तपश्चर्या करायला ध्रुव बाळ बसलाय. पहिल्यांदा 3 दिवस निघून गेले, 3 दिवस फळ फुल फळांवरती दिवस काढले. नंतरचे 6 दिवस फळं खाण्याचे बंद केले आणि पहिल्या महिन्यामध्ये त्यांनी फळं खाण्याकरता जे फळं खात होते तेही बंद केले. पाणी प्यायचं आणि तपश्चर्या करायची बरं का. पहिला महिना निघून गेला, पुन्हा दुसऱ्या महिन्यामध्ये पाणी पितायत आणि पाणी पिऊन तपश्चर्या करतायत. असे 1, 2, 3, 4 महिने निघून गेले आणि 4 महिने निघता निघता हळूहळू पाणी पियाचंही बंद केलं. नंतर फक्त झाडाची काहीतरी पानं वगैरे खायचे, ते पानं खाण्याचं सुद्धा बंद केलं. शेवटी शेवटी फक्त श्वासावरती विजय प्राप्त केला आणि त्या श्वासाच्या माध्यमात ते काय करायला लागलं, भजन करायला सुरुवात केली बरं का. जितासनो जित श्वासो जित संगो जितेंद्रिय स्थूलो भागवतो रूपे मन संधार येतुया. भगवंताची प्राप्ती करायची असेल तर पहिल्यांदा श्वासावरती विजय प्राप्त केला पाहिजे, आसनावरती विजय प्राप्त केला पाहिजे, संगावरती विजय प्राप्त केला पाहिजे आणि इंद्रियावरती विजय प्राप्त केला पाहिजे. इंद्रियावरती, श्वासावरती, संगावरती, आसनावरती एकदा विजय प्राप्त झाला की परमात्मा शुद्ध ज्याचा भाव झाला, दुरी नाही देव त्याला, तो परमात्मा सहजासहजी प्राप्त होत असतो. आणि ध्रुवाची तपश्चर्या अशी चालली होती, फक्त श्वासाच्या जोरावरती भगवान परमात्म्याची भक्ती करत होते, भगवंताच्या नामाचं जप करत होते बरं का. आणि शेवटी शेवटी त्या ध्रुव बाळाने श्वास घेणं सुद्धा काय केलं, बंद केलं. ज्या दिवशी ध्रुव बाळाने श्वास घेणं बंद केलं ना, त्या दिवशी सर्व पृथ्वी डोलू लागली, सर्व पृथ्वीचा श्वास बंद झाला आणि सगळे देवता भगवान विष्णूकडे गेले. भगवान विष्णू सांगितलं, देवा ओ काय झालंय, हा पृथ्वी तलावरचा जो काही स्वर्गादी लोकातला आहे, सर्व ठिकाणचा जो काही पवन आहे, श्वास आहे, वायू आहे, तो ऑक्सिजन काय झालाय, बंद झाला बरं का. मग परमात्म्याने ध्यान केले, विचार केलं, माझा भक्त तपश्चर्या करतोय. आणि मग भगवान परमात्मा कुणाजवळ येतात, त्या ध्रुव बाळावरती प्रसन्न होतात, ध्रुव बाळासमोर येऊन उभे राहतात. ज्या परमात्म्याची डोळे झाकून तो ध्रुव बाळ तपश्चर्या करतोय, ज्या परमात्म्याची आतुरतेने 6 महिन्यापासून ध्रुव बाळ वाट बघतोय ना, तो परमात्मा आपल्या डोळे मिटलेले, नाम जप करतोय, शरीर क्रूर झालेलं आहे, बारीक असं शरीर झालेलं आहे, शरीरावरती तेज दिसत नाही. आणि तो परमात्मा ज्या परमात्म्याची प्राप्ती करायची होती तो परमात्मा ध्रुव बाळाच्या समोर येऊन उभा राहिला बरं का. ध्रुव बाळाच्या समोर येऊन उभा राहिल्यानंतर भगवान परमात्मा त्या ध्रुव बाळाजवळ उभा राहतोय. ध्रुव.